मला आता सगळेजण मंगल म्हणताय, पण पुसेगावमध्ये अख्खं गाव मला बायडी म्हणून ओळखतं. हा, आणि माझा धाकटा मुलगा आहे की नाही, माझ्याबरोबर येतो कधीतरी पुसेगावला. अजून पण कधी आलीस बायडे असं विचारतात. तर त्यावेळी तो म्हणतो, आई किती छान तुझं नाव ठेवलं, म्हणून मी आता तुला बायडीच म्हणणार आहे. आणि मग सांगतो, ए बायडी झाला का स्वयंपाक असं विचारतो आपला लागला कधीतरी आईच म्हणतो तो, परंतु काय बायडे किती वेळ लावलायस, म्हणजे असं चेष्टा वगैरे करतो माझी. म्हणजे त्याला माझं नाव आवडतंय, मला पण माझं नाव आवडतं. माझी एक बहीण होती छाया, आणि तिला छायडी म्हणायची, म्हणून मला ते म्हणायला लागले बायडी. म्हणजे छायडी आणि बायडी. ती उसाळवाडीत आहे माझी बहीण छाया, आहे का नाही? हा, पण ती इथं नसते, ती पिंपळगावला असते, राहू पिंपळगावला. आमची विशेष गाठ नसते, पण तिच्या नावामुळे माझं नाव पडलं. त्यानंतर लहानपणापासून सेवागिरी मंदिरात आमची शाळा असायची. शिंदे मॅडम लय कडक होत्या आम्हाला शिकवणाऱ्या, भयंकर अशा मार द्यायच्या, पण मी कधी त्यांचा मार खाल्ला नाही. आणि माने मॅडम वर्ग शिक्षक होत्या, त्या तर लय डेंजरस मॅडम होत्या. त्यांच्या कडेवर बाळ असायचं, वाकून मारता येते ना, अशा मारायच्या आम्हाला, म्हणजे असं. हा, पण तसली पण लात कधी खाल्ली नाही मी. विशेष शिक्षकांचा मार कधी खाल्लाच नाही. आगाऊपणा जास्त करायचं नाही. अभ्यासात जास्त हुशार नव्हते, अभ्यासात तर जास्त काही यायचं नाही. नाही नाही नाही, हुशार नव्हतेच अभ्यासात, खरंच हुशार नव्हते.
हुशार असल्याशिवाय मुख्याध्यापक होत आहे का?
नाही, आमचा भैया माझ्यापेक्षा एका वर्षाने लहान होता, सुनील मकरे, पण मी त्याला आपल्याला भैया म्हणायचे. तो मला हाक मारायचा बायडीस. मी त्यापेक्षा एक वर्षाने मोठी होती, पण तो मला कधी अक्का म्हणला नाही. लग्न झाल्यावर तो माझ्या मिस्टरांना दाजी म्हणायला लागला. आता हिला कसं बायडी म्हणू, म्हणून तो मला अक्का म्हणायला लागला माझं लग्न झाल्यावर. हा, तर अशा प्रकारे 10वी पर्यंत आहे ना, फॉर्म भरताना कोथमिरे सरांनी माझ्या वडिलांना बोलवून घेतलं आणि सांगितलं, विनाकारण तुमचे त्यावेळी काहीतरी 60 रुपये होते फॉर्म फी, पण म्हणजे भरू नका फॉर्म, एका पण विषयात पास नाही आहे, सगळं काम आहे आणि विनाकारण पैसे वाया जातील तुमचे. त्यावेळी 60 रुपये भरून जास्त होते. तर पप्पा म्हणायचे मी माझ्या वडिलांना, तर पप्पांना म्हणलं ना, जाऊ द्या, असं पण मी नापासच होणार आहे ना, तर 10वी नापास तरी माझा तेवढा, म्हणजे 10वी नापास तर 10वी नापास, पण 10वीची परीक्षा तरी दिली होईल ना, पण मी नक्की अभ्यास करेन. मग कोथमीर सरांच्या मी तासाला जायला लागले. तिथं वर्ग शिकवण्यापासून सरांची माझी तयारी, पण मी इतकं फास्ट शिकत गेले ना, कोथमीर सर पण खूप चांगलं शिकवत होते मला. त्यांच्यावर मी एक लेख पण लिहून दिला. नंतर एकदा ते आलेले, माझ्या एक सरांनी 22 वर्ष नोकरीला होते, तिथं आले, म्हणजे एक लेख लिही माझ्यावरती. मग मी लिहून दिला त्यांना, तर 10वीला परीक्षा झाली. आता माझ्या मैत्रिणी ती कॉलेजची सुजाता जाधव म्हणून नर्स होते बघा एक आता, त्या सुमित्रा, कल्पना लावण, आम्ही सारखं एकत्र असायचो त्या वाड्यामध्ये. ती शोभा आमची मैत्रीण होती, शुभी म्हणायची आम्ही तिला. मग ती रात्रीचा 10 वाजता रिझल्ट घेऊन आमच्या घरी आली. म्हणजे अगं तुला चांगली 60% मार्क्स पडले की 10वीला, पण तू पास झालीस. म्हणजे मला काळजी होती ना मी पास होणार का नाही, होणार का नाही, पण झाले बाई 10वी पास. मग माझे चुलते शिक्षक होते आमच्या भैयाचे वडील, ते म्हणले आता पहिला डीएडचा फॉर्म भरूया आपण. पण भरला आणि पहिल्या राऊंडला मला ॲडमिशन मिळालं. पण मला डीएडला जावं वाटणंच झाले, कारण इथे मी 11वी 12वीला ॲडमिशन घेतलं कॉमर्स साईडला, आणि debit the receiver, credit the giver वगैरे ती काय काय कोथमिरे सर शिकवा, त्या कोण आहे कुलकर्णी सर शिकवायचे. आम्हाला तिथं इंटरेस्ट वाटायला लागला, म्हणजे आपण करूया आपलं कॉलेजच. पण भाऊ म्हणले नाही नाही तू डीएडला जा, असं काय करू नको. मग मला आज कॉलेजला लगेच मी डीएडला गेले. 6 महिने तिथं रडण्यातच घालवले मी फलटणला. भैया दर आठवड्याला यायचं मला भेटायला, भाऊ यायचे आणि मला मी म्हणायचे मला चला घरी घेऊन, मला नाही कर. पण तिथं सुद्धा मी इतके चांगले मार्क्स मिळवले की आमच्या 40 विद्यार्थिनीमध्ये मुलींचं सगळं डीएड कॉलेज, तर त्या 3च मुलींना ए श्रेणी पडली. ए श्रेणी मिळवण्यासाठी सगळ्या विषयामध्ये 70च्या पुढे मार्क्स लागतात, पर्सेंटेज 75%. तर मला त्याप्रमाणे 77% मार्क्स पडून सगळ्या विषयात 70च्या पुढे मार्क्स. आणि सरांनी तिथं पण माझं कौतुक केलं की म्हणजे मखरेनं समांतर अभ्यास केला, चांगले मार्क्स पाडले. म्हणजे एखादी गोष्ट आपण मनावर घेतली, आपलं मन ही लय मोठी गोष्ट आहे. आणि माझ्या मनात एक ठरवलं की आता असं मी इथं राहायचंच आहे फलटणला, घरची काही नेणार पण नाही. मग आपल्या मनापासून, आणि प्राचार्यांचा माझ्यावर फार जीव तिथं. हॉस्टेलमध्ये आले, कॉलेजमध्ये आले, पहिलं मखरे कुठे आहे, मखरे कुठे आहे अशा हाक मारतच यायचे. म्हणजे काय काय सारखं, म्हणलं माझे चुलते शिक्षक आहेत, दर आठवड्यात येतात, त्या तोर सरांच्या बरोबर बसतात, त्यामुळे मी त्यांच्या लक्षात राहिले. ते दुसरं काही कारण नाही म्हटलं ना, मी त्यांचं काय ओळखीचे जास्त नाही, काय नाही. अशा प्रकारे डीएड झालं. नोकरी मला डिस्कळच्या हायस्कूलवर लागली. म्हणजे मे मध्ये मी इथं आले डीएड झाल्यानंतर, आणि जूनला 15 जूनला शाळा सुरू झाली. त्यावेळी डिस्कळच्या हायस्कूलवर माझ्या चुलत्यांची ओळख होती. इंटरव्ह्यू वगैरे न घेता तिथं मला जॉब लागला. एकही दिवस शाळेत नाव घेतल्यापासून मी घरी नाहीये. एकही स्वातंत्र्य दिन, प्रजासत्ताक दिन माझा चुकला नाही माझ्या आयुष्यातला. आणि तिथं गेले मी, आणि इतकी मोठी मोठी मुलं, इतके मोठे मोठे शिक्षक त्या हायस्कूलमध्ये, मला भीती वाटायला लागली. प्राचार्यांना म्हणलं मला भीती वाटते शिक्षकांची, माझ्या स्टाफ मेंबरांची मला भीती वाटायला लागली. म्हणलं विद्यार्थ्यांची, म्हणजे तुम्ही काय घाबरू नका, जाधव सर होते. तर म्हणले तुम्ही काय घाबरू नका, तुम्हाला 7वीचे इंग्लिश विषय देणार आहे.
म्हणलं बाई माझं तर इंग्लिशचं 36 आकडा आणि म्हणलं पण मी चांगलं चांगलं इंग्लिश शिकवलं, मुलं माझे सगळे खुश झाले. आणि भाऊंना मी सारखं काय म्हणायचे, आमची चुलते होते शिक्षक भैयाचे वडील, मला डिस्कळमध्ये राहायचं नाही. मी दर शनिवारी यायचे, जेवण करायचे नाही, रडत बसायचे मी, सोमवारी मी जाणार नाही आता डिस्कळला. मग आमच्या चुलत्यांनी प्रयत्न केला झेडपीमध्ये आणि तिथं 30 नोव्हेंबरला राजीनामा दिला मी आणि 1 डिसेंबर 1986 साली मी झेडपीमध्ये आपले आले. आणि झेडपीला आल्यानंतर मी म्हणलं मला गावातच पाहिजे, मी दुसऱ्या गावाला नाही नोकरीला जाणार, पुसेगावमध्येच मला नोकरी पाहिजे. सतीश फडतरे होते, तर सतीश फडतरे म्हणाले थोड्या दिवसासाठी वर्धनगडला जावा. म्हणलं मला वर्धनगड पण नको आहे म्हणलं मला अजिबात. तिथंच ह्याला वडूजमध्ये मी म्हटलं आमच्या शिक्षण विभागामध्ये, तर म्हणले नाही ना, आता ऑर्डर टाकले तुम्हाला जावंच लागेल. रोज माझ्या आजोबा होते, आबा म्हणायचे त्यांना आबा, रोज ते बिचारे वर्धनगडला माझ्यावर एसटीला. आमचं घर सेवागिरी मंदिरच्या इकडं, रोज चालत आम्ही एसटी स्टँडला यायचे इथं. तिथून मग वर्धनगडला जायला ती एक सुद्धा एसटी थांबायची नाही. मग त्यावेळी मॅटॅडोर होता, त्याच्यातनं बसून वर्षभर माझ्या आजोबा माझ्याबरोबर येत होते, वर्षभर माझ्याबरोबर. माझं लग्न झाल्यानंतरच ते माझ्याबरोबर यायचे बंद झाले. म्हणजे घरात त्यांनी सुद्धा माझी खूप काळजी घेतली. त्यानंतर तिथं 9 वर्ष नोकरी केली आणि वर्धनगडमध्ये निसार, आयु ह्यांच्या घरी पण मी जायचे, त्यांची मुलं माझ्याकडे हाताखाली शिकायला होती. वर्धनगडमध्ये खूप मला चांगला परिचय, सगळ्या 5 वाड्यांमध्ये मी शिकवले. चव्हाणवाडी, पाचांगली आई, त्यानंतर इकडं पवारवाडी आणि खाली जाधव वस्ती, ह्या सगळ्या शाळांमध्ये मी गेले. तिथलं पण परिचय चांगला, सगळ्या मुलांना वर्धनगडमध्ये खूप चांगलं काम केलं मी. केंद्र शाळा होती आमची, खूप चांगलं काम केलं. त्यानंतर पुसेगाव माझ्या इच्छेची शाळा मला भेटली. म्हणजे माझी 3 नंबरची कन्या झाली आणि ते सतीश फडतरेंच्या घरावर मी जायची ना वर्धनगडला, ती म्हणजे काय तुझी तारांबळ, आता उद्या तू ह्या शाळेत असशील पुसेगावच्या. 10,000 रुपये घ्यायचे त्यावेळी जर पुसेगाव पाहिजे असेल तर. 1 रुपया सुद्धा माझा घेतला नाही. माझा स्वभाव बघून त्यांनी मला इथं बदली दिली. त्यानंतर माझी एकसळा बदली झाली. एकसळा मी 22 वर्ष होते, एकसळावरून तडवळ्याला झाली. तडवळ्यावरून आता मला कोरेगाव नंबर 1 शाळा मिळाली. ती शाळा तिथं पण मुख्याध्यापक, तिथून मला आता वरिष्ठ मुख्याध्यापक म्हणून सुभाषनगर शाळा मिळाली आणि आता तिथं मी कार्यरत आहे वरिष्ठ मुख्याध्यापक म्हणून. धन्यवाद. बघा किती आठवत.